बघा, शाहू महाराज हे जनतेचे नेते आहेत. शाहू महाराजांना नाही, शाहू महाराजांना तर आम्ही वेळ मागितली होती की तुम्ही आमच्याकडे प्रचाराला या, आमच्यासाठी शाहू महाराज मोठे आहेत. आता ह्या एवढ्या मोठ्या माणसाला जे छोटे लोक राहतात त्यांच्यासाठी हा विषय आहे. शाहू महाराजांची तुलना नाही होऊ शकत. स्वीकारलं होतं, त्याचं अंमलबजावणी ज्या लोकांनी केली नाही, हे शेतकरी विरोधी लोक आहेत. त्यामुळे शेतकऱ्याबद्दल यांना बोलायचा अधिकार नाही. शेतकरी ऐकायला तयार नाही, हाकलतात त्यांना गावातून लोक, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही जे घोषणा केलेली आहे, आम्ही सांगितलं आताच की एकीकडे प्रधानमंत्री उद्धव ठाकरे साहेबाला सांगतात की जेव्हा आवाज मारेल त्यांच्या अडचणी मी धावून जाईल, मग ते शेतकऱ्यांसाठी का नाही आले धावून? शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्यावेळेस का धावून नाही आल्यात? आम्ही आलो. राहुल गांधींनी सांगितलं मी पहिलं आमचं सरकार आलं की कर्जमाफी मी करेन, त्याच्यासाठी आयोग बसवेल, एक संविधानिक आयोग असा बसवू की त्या आयोगाच्या माध्यमातून ज्या ज्या भागात दुष्काळ होईल ते कर्जमाफी आयोग जाईल, ते तिथली तपासणी जे रिपोर्ट दिला कर्जमाफीचा दिला तर सरकारला ते बंधनकारक राहील असा कायदा आम्ही करू, हे सांगितलं. आम्ही शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणार आहोत. ते आता त्यांच्या हातात जे आहे ना ते पण राहते की नाही राहत ते तर हा प्रश्न महत्वाचा आहे. चिलीम कोणाची होणार आहे हे 4 तारखेलाच कळणार आहे. त्यामुळे मी सांगितलं नाही, अग्निवीर लोक आहेत,
पण तापमान वाढतंय, त्या तापमानाबरोबरच महाविकास आघाडी ही होरपळून जाईल असे मुख्यमंत्री म्हणतात.
ते काही बोलत ना, शेवटची तडफड आहे, ते शेवटची तडफड आहे. त्यामुळे त्यांना आता काही बोला, अखेरी लोकशाहीमध्ये जनता मोठी होते, तुमचे आका मोठे होत नाही, हे पुन्हा लोकशाहीने समजून सांगितलेलं आहे. यांचा आका सगळे चमत्कार करू शकतो हा विश्वास त्यांच्यावर होता. आणि त्यांनीच सांगितलं संभाजीनगरमध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि तिकडे गेले की आमच्या आका तिकडे आहेत.
कोरोना लसीमुळे आपण तुम्ही आम्ही.
मंगळसूत्राचा मुद्दा काढला आणि सगळं जनगणनेच्या माध्यमातून हे मुसलमानांना फायदा देणार असं त्या पद्धतीने सांगेल. त्या तारखेतले Social मीडिया आपण काढा, देशभरातल्या तरुणांनी, देशभरातल्या जनतेने नरेंद्र मोदीचं धुवून काढलेलं आहे. त्यानंतर त्यांनी मंगळसूत्रही बंद केलं आणि मग कुठं कुठं आणतात ते. मी परवा सोलापूरमध्ये होतो, ते योगी आदित्यनाथ आले, त्यांनी तिकडे मुस्लिमांना बांडा गिंडा काय काय बोलला तो, पण मुस्लिमांनी निर्णय घेतला की आम्हाला कोणाच्याच अंगावर जायचं नाही, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा आता आम्ही योग्य वापर करू. ही जी काही ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतात आहे, पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न करतात आहे लोक, आता या सगळ्या गोष्टी समजून आहेत. मग हिंदू असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, या सगळ्यांना आता हे कळलेलं आहे की भाजप फक्त पोलरायझेशनच्या आधारावर, ध्रुवीकरणाच्या आधारावर सत्तेत येऊन संविधान आणि लोकशाही संपायला लागलेली आहे. जे प्रधानमंत्र्यांनी 2 दिवसाच्या पहिले जे स्टेटमेंट केलं होतं एका चॅनलला की ये तो ट्रेलर आहे 10 साल का, जिने देश विकला, देशाला कर्जबाजारी करून टाकलं, शेतकरी उद्ध्वस्त करून टाकलं, सगळं खाजगीकरण करून टाकलं, आता सिनेमा बाकी आहे, म्हणजे देशाचं संविधान बाकी आहे, आता त्यालाही आम्हाला बंद करायचं आहे, ही त्यांची भूमिका आहे. त्यामुळे जनतेने आता या हिंदू मुस्लिम पोलरायझेशन मध्ये पडायचं नाही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं Maharashtra त नव्हे तर देशामध्ये सुद्धा एक परिवर्तनाची लहर या देशामध्ये निर्माण झाली. माहिती नसेल त्याच्यामुळे मी पुन्हा सांगतो, 1931 मध्ये आपल्या देशामध्ये 1931 पर्यंत आपल्या देशामध्ये इंग्रजकालीन जातीनिहाय जनगणना होत होती. 1931च्या नंतर 2041, कारण 10 वर्षांनी आपल्या देशामध्ये जनगणना होतं. 41 मध्ये महायुद्ध आलं आणि त्याच्यामध्ये ते राहिलं. मग 47 मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यानंतर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोनच जातीचं जातीनिहाय जनगणना म्हणजे जातीनिहाय जनगणना म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक हा पूर्ण रिव्ह्यू घेतला जातो आणि त्या आधारावर सरकारला आर्थिक प्रयोजन करावं लागतं, शैक्षणिक प्रयोजन करावं लागतं. आणि म्हणून तुम्हाला लक्षात येत असेल की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आमची भूमिका ही जातीनिहाय जनगणना, सगळ्यांची जातीनिहाय जनगणना करण्याची, ओबीसी असेल सगळ्यांची जातीनिहाय जनगणना करायची आणि त्याच्या आधारावर जे, कारण की सुप्रीम कोर्ट वारंवार 50% आरक्षणावर जे सिलिंग लावून ठेवलेलं आहे, मोठ्या संख्येच्या लोकांना त्याचं फायदे मिळत नाही. हे ज्या दिवशी जातीनिहाय जनगणना झाली, मराठा आणि धनगर आणि ज्या जाती आरक्षणाच्या प्रतीक्षित आहेत, आता आपण काय केलं, एका डब्यामध्ये 100 लोकांची कॅपॅसिटी तिथं 2000 लोक टाकले, पुन्हा आपण 5000 टाकायला निघालो तेव्हा चेंगराचेंगरी होणार. पण ही जी सीमा उठल्यानंतर त्याचा डायरेक्ट फायदा या सगळ्या व्यवस्थेला होईल. आणि काँग्रेसने जेव्हा Maharashtra मध्ये मराठा आरक्षणाची भूमिका सुरू झाली, आम्ही सांगितलं आम्ही देतो, तुम्ही सत्ता सोडा, केंद्रातलं आणि राज्यातलं सरा, आम्ही तुम्हाला मराठा आरक्षणाला देतो, धनगर आरक्षण आम्ही देतो, हे आम्ही सांगितलं. ते याच्या आधारावर सांगितलं, बीजेपीचं जनगणनेच्या आधारावर. पण बीजेपीचं जनगणनेला विरोध आहे. नरेंद्र मोदींनी महिला आरक्षण लोकसभेत आणलं, जे आमचं बिल होतं त्याला हे लोक विरोध करत होते, ते तेच बिल आणलं. पण कुठल्या आधारावर देणार हा प्रश्न राहुल गांधींनी विचारल्यानंतर आम्ही 2029च्या नंतर जनगणना करू आणि मग आणू, म्हणजे असं महिलांना फसवायचं काम तर त्या लोकसभेतही केलं. आमची भूमिका आहे की आमचं सरकार आल्याबरोबर आम्ही जातीनिहाय जनगणना करू आणि त्या आधारावर मराठा, धनगर हे जेवढ्या जाती प्रतिष्ठित आरक्षणाच्या त्याला न्याय देण्याची भूमिका या आधारावर. राज्याचे गृहमंत्री आहेत, मागच्या काळात राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्यांना मोठा गृह विभागाचा मोठा अभ्यास आहे, त्यांच्यासारखी मास्टरकी कोणालाच नाही आहे आणि ते फार विद्वान आहेत, ते आमचे मित्र आहेत.
आता हा जो बाहेरचा कोणी काही बोलतो त्यांचं तेच खात्यावर आहे प्रमुख, तिकडे ED CBI तेच कोणाला तो लाव ते होते ना आपले कोण, तो त्यांचा भाजपचा एक होता ना तो का किरीट सोमय्या, हा तो ते सांगायचं ना, ते बोलायचं नाही, हे कारवाई करायचे. आता काय बोलताय, तुम्हाला काय सत्तेमध्ये होतात त्या झोपले होतात. या पद्धतीच्या भावनात्मक आणि हे करून काही आता आमच्या मित्रालाही तेवढी सिंपती राहिलेली नाही, तर काही अर्थ राहिलेला नाही. त्यामुळे आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे सरकार दिल्लीतलं नरेंद्र मोदी सरकार पडल्याबरोबर Maharashtra तलं सरकार 2 दिवसानंतर तेही पडणार आहे. त्याच्यामुळे आता काही काय बोलायचं कोणी काय नाही बोलायचं, जनतेच्या मनात काही आता विश्वास नाही आहे. यांचे जे सर्वे सर्वा होते नरेंद्र मोदी, त्यांच्याच बद्दल लोकांमध्ये प्रचंड राग आहे. तर मग आता काय हे खाली काहीच नाही आहे.
या विभागात
महाराजांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आहे, शाहू फुले आंबेडकराला च्या विचाराचं जनकच ही भूमी आहे कोल्हापूर. Maharashtra मध्ये आरक्षण संपवण्याचं जो प्लॅनिंग तुम्ही केलं त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता का? का जनगणना केली नाही तुम्ही? परवा राहुलजींनी पुण्यामध्ये येऊन सांगितलं की मराठा आणि धनगर या दोन्ही जातीला आम्ही जातीने जनगणनेच्या आधारावर आम्ही न्याय देऊ. ज्या मराठा समाजाचं आंदोलन या लोकांनी पेटवलं, काय केलं, त्यांना फसवलं यांनी. काय शाहू महाराज जनतेला फसवणारं व्यक्तिमत्व होतं? ज्या शाहू महाराजांच्या भूमीवरून तुम्ही खोटं बोलताय, कुठली मदत करताय? तुम्ही Maharashtra लुटून गुजरातला दिलं, शाहू महाराजांनी हे काम केलं, शाहू महाराजांनी देशाला संदेश दिला, शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक राहिले, समतेचा संदेश घेऊन शाहू महाराज वागले. हे तर असमतेचं आहे. मुठभर उद्योगपती यांचे मित्र आहे. शाहू महाराजांनी मुठभर लोकांसाठी काम नाही केलं, प्रजेसाठी काम केलं. राम राज्याची निर्मिती शाहू महाराजांनी केली, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. पण हे तर लंकेचं वातावरण निर्माण करतात.
महायुतीचे उमेदवार.
आणतो निरगुडे आयोग आणतो, कधी दुसरा आयोग आणतो, ते गायब करतात वेळवेळेप्रमाणे. सुप्रीम कोर्टाने गायकवाड आयोगाबद्दल काय म्हटलं होतं की सरकारला अधिकारच नाही गायकवाड आयोगाच्या बाबत. जे विधानसभेमध्ये फडणवीस सरकारने जेव्हा मराठा आरक्षण, इकडे धनगराला काय केलं, धनगराला टाटा जे कन्सल्टन्सी आहे त्यांच्या आधारावर सर्वे केला आणि सर्वे करून तो खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी संविधानिक बोर्ड आहे आदिवासींचा, त्याच्या आधारानं करायला पाहिजे होता, पण यांनी फसवायचं होतं धनगरांना, मग त्याच्या आधारावर केलं. जेव्हा हायकोर्टात अपील झाली, हायकोर्टात कोण गेलं, वनवासी कल्याण जी एक समिती आहे ती कोण चालवते, RSS चालवते. त्या RSSची जी संस्था आहे ती गेली हायकोर्टात, त्यांनी या टाटा कन्सल्टन्सीचा जो रिपोर्ट होता त्याच्यावर विरोध केला. यांचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत Maharashtra चे, त्यांनी सांगितलं की मी याच्या आधारावर हायकोर्टात लढणार नाही, मी मान्यता देणार नाही, कारण की हे सगळं प्रकरण जातं राष्ट्रपती महोदयांकडे, त्यांची सही याच्यावर होते त्या आधारावर. आणि मग धनगरालाही त्यांनी फसवलं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जातीनिहाय जनगणना हा बेस आहे, आरक्षणाचा कोटा त्याच्यामध्ये वाढेल, ते 90 पर्यंत, 73च काय, ते 90 पर्यंतही जाऊ शकेल. त्याला अनलिमिटेड आहे की जी काही मागास समाज आहे त्या सगळ्या समाजाला आर्थिक शैक्षणिक आधारावर न्याय देण्याची भूमिका या जातीनिहाय जनगणनेतून होईल. आणि राष्ट्रीय सेन्सस हे महत्वाचं आहे आणि ही मोठी भूमिका राहुल गांधीजींनी या देशाच्या समोर मांडलेली आहे. बदललेलं दिसतंय आहे आणि देशातलं सत्ता परिवर्तन तय आहे. आणि त्याचं मी उदाहरण पण तुम्हाला सांगू शकतो की कर्नाटक, Maharashtra आणि बिहार या 3 राज्यामधून गेल्या वेळेस बीजेपीला 100 खासदार मिळालेले होते 3 राज्यात. आता कर्नाटक तुम्हाला लागू नये, काय परिस्थिती तुम्हाला जाणवतं, Maharashtra तली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, बिहारची परिस्थिती नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगतो की तिथलं पण बदल. आज Maharashtra मध्ये 45 जागा या महाविकास आघाडीच्या येईल अशा पद्धतीचं चित्र आहे. तर केंद्रातलं 3च राज्यातलं मी सांगितलं, बाकी राज्यात होतं उत्तर प्रदेश वगैरे वेगळं वेगळं चित्र आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण जागा कमी होतील, पण या गॅरंटी कार्डनी निश्चितपणे लोकांच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये हा विचार बसवला की या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि आम्हाला याच सरकारच्या माध्यमातून राहुल गांधीच्या नेतृत्वामधून आम्हाला न्याय मिळू शकते, हा विश्वास आता जनतेच्या मनामध्ये रुजलेला आहे. नरेंद्र मोदीचं तानाशाह सरकार सत्तेतून काढणं हीच मानसिकता आज देशभरातल्या जनतेने निर्माण केलेली आहे. नरेंद्र मोदींचं स्टेटमेंट काही टीव्ही चॅनलमध्ये येतं की वाईट दिवसात आम्हीच उद्धव ठाकरेंच्या परिवाराच्या सोबत राहू. माझा त्यांना असा सवाल आहे की Maharashtra च्या शेतकऱ्यांच्या बाजूनं मदतीला का धावून येत नाही केंद्राचं सरकार? कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांचा कांदा निघाल्यानंतर त्याला निर्यात बंदी केली आणि गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांद्याची निर्यात उठवली आणि त्यांना त्याला फायदा मिळवू दिला. हे देशाचे प्रधानमंत्री आहेत, हे काही एका गुजरातचे प्रधानमंत्री नाही. आणि अशा या पद्धतीनं नरेंद्र मोदी वागत असतील, प्रधानमंत्री म्हणून वागत असतील, तर त्यांना Maharashtra च्या लोकांसमोर येऊन इथं मत मागण्याचा अधिकारच भाजपला राहिलेला नाही.
आता आपण पाहतोय की त्यांनी निर्यात बंदी उचलली अशी काल मी आपल्याच बातम्यामध्ये ऐकत होतो, पण त्याच्यामध्ये 40% सेस पुन्हा त्याच्यावर लावलेला आहे. म्हणजे एकीकडे त्याला सांगितलं धाव आणि एकीकडे पायाला बांधून ठेवून दिलेला आहे. म्हणजे या पद्धतीची Maharashtra च्या शेतकऱ्याबद्दलची दुटप्पी भूमिका आणि त्यामुळे Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आत्महत्या म्हणजे 4 पटीनं Maharashtra तल्या इव्हन कोल्हापूरचा शेतकरी आत्महत्या करायला लागला. म्हणजे काय भयावह परिस्थिती गेल्या 10 वर्षामध्ये या नरेंद्र मोदीच्या आणि Maharashtra तल्या भाजपच्या विचाराच्या सरकारने जी करून ठेवलेली आहे त्याचे परिणाम Maharashtra ने पाहिले.